Sharad Pawar उद्या कल्याण आणि उल्हासनगरचा दौरा करणार आहेत. Sharad Pawar प्रमुख पदाधिकाऱ्यांची सुद्धा भेट घेणार आहेत. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. Sharad Pawar उद्या कल्याण आणि उल्हासनगरचा दौरा करणार आहेत. Sharad Pawar प्रमुख पदाधिकाऱ्यांची सुद्धा भेट घेणार आहेत. आणखी एक महत्त्वाची बातमी, मी निवडणुकीला उभा राहणार नाही, त्यामुळे भावनिक बोलण्याचं कारण नाही, बारामतीकर योग्य निर्णय घेतील असं म्हणत Sharad Pawar यांनी पवारांच्या वक्तव्याचा समाचार घेतला. यंदाच्या निवडणुकीमध्ये काही जण माझी ही शेवटची निवडणूक म्हणत तुम्हाला भावनिक साथ घालतील, पण त्याला भुलू नका, माझ्याच विचाराचा खासदार बारामतीमधून निवडून द्या असं आवाहन बारामतीकरांना Ajit Pawar यांनी केलं होतं.
शेवटी धाडस दाखवल्यावरच कामं होत असतात आणि त्या प्रकारे ती सगळी कामं केलेली आहेत. त्याकरता उद्या ज्यावेळेस खासदारकीच्या निवडणुका येईल, मी उमेदवार लवकरच महायुतीचा कोण आहे ते जाहीर करीन, पण मी उमेदवार आहे Ajit Pawar, उमेदवार समजून तुम्ही तिथं मला मतदान केलं पाहिजे, ही माझी तुम्हाला आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती आहे.
साधी गोष्ट आहे, मी काही निवडणुकीला उभं राहणार नाही. मी यापूर्वीच जाहीर केले की मी आता निवडणुकीला उभं राहणार नाही, त्यामुळे काही ते भावनाचं बोलायचं काही कारण नाही. बारामतीचे लोक शहाणे आहेत, समजदार आहेत. वर्षानुवर्ष कुणी काम आणि त्यांची प्रतिष्ठा वाढवली हे त्यांनी पाहिलेलं आहे.